नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंकगणित प्रश्न एक्केचाळीस ते साठ, प्रकरण दुसरे, पूर्ण संख्यांवरील चार मूलभूत क्रिया, स्वाध्याय दोन पॉईंट चार. प्रश्न पहिला, एका भागाकारात भाज्य एकोणसाठ, भागाकार आठ आणि बाकी तीन असेल तर भाजक किती? भाज्य एकोणसाठ, नंतर भागाकार आठ आणि बाकी तीन आहे, तर भाजक शोधायचा आहे. मग या दोनचा गुणाकार आणि हे बाकी मिळवली की एकोणसाठ येते, म्हणजेच याच्यातून आपण बाकी वजा करू, म्हणजे इथे राहिले छप्पन आणि याला भागीला आठ करू, म्हणजे आठ साते छप्पन, म्हणजे इथे आले सात, म्हणजे पर्याय क्रमांक सी. यामध्ये पर्याय दिला आहे सहा, नऊ, सात आणि आठ. आपला आला पर्याय क्रमांक सी सात. प्रश्न दुसरा, छप्पन भागीला चार अधिक साठ भागीला बारा वजा नऊ बरोबर किती? इथे छप्पन भागीला चार म्हणजे चौदा चौक छप्पन, नंतर दुसरा भागाकार करायचा, साठ भागीला बारा म्हणजे बारा पंचे साठ, पाच, चौदा आणि पाच म्हणजे एकोणावीस, त्याच्यातून नऊ वजा केले म्हणजे दहा. पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, दोन, तीन, चार, पाच या चारही अंकांनी निःशेष भाग जाणारी संख्या लहान संख्या कोणती? तर पहिला पर्याय जर पन्नास घेतले तर दोन्ही भाग जातो पण तीनने जात नाही, कारण तीनसाठी अंकांची बेरीज पाहिजे. इथे अंकांची बेरीज पाच अधिक शून्य म्हणजे पाच होते, पाच तीनच्या पाड्यात येत नाही.
नंतर पर्याय क्रमांक बी, याच्यामध्ये साठ आहे म्हणजे समसंख्या आहे तर दोनने भाग जातो, सहा आहे म्हणून तीनने जातो आणि चारने पण दोन अंकांना भाग जातो, चार एक चार म्हणजेच पंधरा चौक साठ आणि शेवटी शून्य आहे म्हणून पाचने भाग जातो, म्हणजे एक संख्या साठ आहे आणि लहान विचारली आहे म्हणून आपण चाळीस पण पाहू. चाळीसला तीनने भाग जाणार नाही कारण चार अशी बेरीज येते, म्हणून पर्याय क्रमांक बी. आता इथे बेरीज दिली आहे पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर अधिक पाच हजार दोनशे अडतीस अधिक पंच्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. आपण ही बेरीज उभ्या मांडणीने मांडू. पहिली अंका पहिली संख्या पाच अंकी आहे पंचवीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, दुसरी चारच अंकी आहे म्हणून ह्या पाचच्या खाली पाच आले पाच हजार दोनशे अडतीस, तिसरी पुन्हा पाच अंकी आहे म्हणजे पंच्याऐंशी हजार चारशे अठ्ठ्याहत्तर. इथे आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीसचे चार, हातचे आले इथे दोन, सात आणि तीन दहा, दहा नऊ एकोणावीसशे नऊ, हातचा आला एक, चार आणि चार आठ आणि दोन दहा आणि एक अकराची एक, हातचा आला एक, इथे पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, हातचा आला एक, आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, म्हणजे एक लाख सोळा हजार एकशे चौऱ्याण्णव. पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, लहानात लहान पाच अंकी संख्येमधून मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या वजा केल्यास उत्तर मिळते. लहानात लहान पाच अंकी संख्या म्हणजे एकावर चार शून्य आणि मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या म्हणजे तीन वेळा नऊ, इथे दहा होतील, इथे नऊ, इथे नऊ, इथे नऊ आणि इथे शून्य, इथे एक शून्य शून्य नऊ, नऊ हजार एक. पर्याय क्रमांक डी.
पर्याय क्रमांक डी नऊ हजार एक. प्रश्न सहावा, सहाने निशेष भाग जाणारी संख्या कोणती? सहाची कसोटी आहे समसंख्या पाहिजे आणि तीनने भाग जाणारी पाहिजे. मग पर्यायामध्ये दुसरा पर्याय विषम संख्या आहे, म्हणजे बी पर्याय कट झाला. नंतर पहिला पर्याय पाहू आपण. नऊ आणि आठ याची बेरीज होते सतरा, सतराला तीनने भाग जात नाही. पर्याय सीमध्ये आठ, आठला पण तीनने भाग जात नाही, म्हणजे पर्याय डी नऊ, नऊला तीनने भाग जाते आणि समसंख्या आहे, म्हणून नव्वदला सहाने निशेष भाग जातो. पर्याय क्रमांक डी. प्रश्न सातवा, शंभर, नव्याण्णव, एकशे एक, एकशे दोन आणि एकशे तीन ह्या पाच संख्यांची सरासरी किती? आता ह्या संख्या पाच आहेत, म्हणजे विषम अंक आहे आणि लागोपाठचे आहेत. नव्याण्णव, शंभर, एकशे एक, एकशे दोन आणि एकशे तीन, म्हणजेच यातली मधली संख्या म्हणजे एकशे एक, म्हणजे चढत्या क्रमाने किंवा उतरत्या क्रमाने लावल्यावर मधली संख्या ह्याची सरासरी असते, म्हणजे एकशे एक सरासरी आहे. पर्याय क्रमांक सी. प्रश्न आठवा, एका दिवशी रामू चारशे पन्नास रुपये कमवतो, तर मार्च महिन्याची त्याची कमाई किती? एका दिवसाचे चारशे पन्नास रुपये आणि मार्च महिन्याचे दिवस असतात एकतीस, म्हणजे चारशे पन्नास गुणिला एकतीस, चारशे पन्नास गुणिला एकतीस, एकाने गुणायचं म्हणजे शून्य शून्य नाही, इथे पाच आणि इथे चार, तीनने गुणले तर शून्य, तीना पाचशे पंधराचे पाच, हातचाला एक, तीन चौक बारा आणि एक तेरा, म्हणजे शून्य पाच नऊ तीन एक, तेरा हजार नऊशे पन्नास, म्हणजेच पर्याय क्रमांक बी तेरा हजार नऊशे पन्नास. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खूप अभ्यास करा. Good bye.